प्रदीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहस्तुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो या मराठ्यांच्या मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवांनी ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उदया चाललं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलुखात राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केले स्वराज्य, त्याचं फक्त रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केले स्वराज्य दहा पटीनं वाढवलं असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दिवसभर हातात खराटे घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, ज्यांच्यामुळे मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, ते आमच्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोऱ्यावरती आज साऱ्या देशाचा राज्यकारभार चालतोय, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्यक्ष लक्षात लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्यक्ष लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरून म्हणता विसरता येत नाहीत असा आजचा एक क्षण आहे. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, एक आरोही त्या सह्याद्रीच्या कडेकपारात दुमदुमलेली आणि माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की अश्रू आपोआपच झलतात. अरे जिथे पडती पावले आमची, त्याच इतिहासाच्या वाटा वाकत तर नाही, पण मोडणारही नाही मराठा, पण मोडणारही नाही मराठा. परंतु मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला, परंतु मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो, तर मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा, मग तो कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने, मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो, एक त्या गुलामीच्या काळात एक खूर सौदामिनी कडाडली, तिच्या उदरी शिवराय नामक झंझावात जन्मले आणि छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते, शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणून मला म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. अशा वीरमातेने घडवलेला पुत्र कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य, कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यातील मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्या सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून विचार. अठरा प्रकट जातीतील मावळ्यांना एकत्र घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, यसाजी, संताजी, जिवाजी, धनाजी अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. विजेसारखी तलवार चालवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी, दोन हजार सैन्यांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तान्हाजी, आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी, दीड तासामध्ये दुश्मनाच्या तंबूला कळप करतो त्याचं नाव धनाजी, उभ्या वाघाला एकटा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सगळ्यांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. या आजच्या महाराष्ट्राला पाहून मला वाटतं राजाला विचारावं की राजा कशी पकडली एवढी बलाढ्य ढाल तलवार? तुमचा आजचा मावळा सदा चहाचा कप हातात धरताना त्याच्यात लटलट कापतात. बघा बघा राजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजा तुम्ही राजेवेडे स्वराज्यवेडे होतात ना, तुमचा आजचा मावळा कशी पाण्याची तहान बियरने भागवतो आहे. बघा बघा राजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजा कशी सांभाळली तुम्ही एवढी मोठी प्रजा जिजाऊ मासाहेबांच्या आड? तुमचा आजचा मावळा म्हणतोय आम्ही दोन आणि आमचे दोन, आमच्यात होतोय चौकोन, चौकोनातले जातात दोन, तर उरलेल्यांना आधार कोण? अशी कठीण परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. मी तुम्हाला एक शिवाजी महाराजांचा प्रसंग सांगते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज शाहिस्ते खानाची बोटे छाटतात ना लाल महालावर, तेव्हा शाहिस्ते खानाची ब- बहीण पळत पळत येते व म्हणते, शाहिस्ते खानाला म्हणते तुझी भाची सापडत नाहीये. शाहिस्ते खान म्हणतो कुठेतरी नीट हुडकून बघ, कुठेतरी लपली असेल, कुठेतरी चुकली असेल. पण शाय शाहिस्ते खानाची बहीण म्हणते मी सगळीकडे बघितलं पण मला माझी पोर सापडत नाहीये. शाहिस्ते खानाची बहीण म्हणते मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी तिला पळवून नेलं असेल. पण शाहिस्ते खान म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काहीही करू शकतात पण आया बहिणीच्या पदराला हात लावू शकत नाही. ही माझ्या राजाची पुण्य आहे. आणि औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात मोठा शत्रू, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी औरंगजेबाला कळते ना तेव्हा तो खाली बसतो आणि नमाजाच्या रुखाता पडायला लागतो आणि म्हणतो, ए खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है. ही अशी होती माझ्या राजाची पुण्य आहे. जाता जाता एवढेच म्हणते, महाराजांचं नाव जर हातात कोरायचं असेल तर आपल्या हाताने कुठलं अनैतिक काम होणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं लॉकेट जर ग- गळ्यात घालायचं असेल तर आपले वर्तन चुकीचे असणार नाही याची काळजी घ्या. महाराजांची अंगठी जर बोटात घालायची असेल तर ते बोट कुणाचा द्वेष करण्यासाठी दाखवले जाणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं शर्ट जर अंगात घालायचं असेल तर ते शर्ट घालून कुठल्या चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल तर तोंडात कुठलाही व्यसनी पदार्थ असणार नाही याची काळजी घ्या. थोडक्यात एवढं सांगते, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रींचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आज आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला. गडपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत.
अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्राय पारंगत, राजनिधी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी.